जे आंदोलन आहे उद्याचं म्हणजे निवेदन दिलेलं आहे एस पी साहेबांना तहसीलला ओकेच पोलीसला त्या संदर्भात एस पी साहेबांचा निरोप आलेला आहे की आम्हाला तुम्हाला भेटायची इच्छा आहे आणि चर्चा करायची इच्छा आहे त्यावर गावकरी आणि शिष्टमंडळ दुपारी बाराच्या नंतर ते एस पी ऑफिसला जाणार आहे आणि प्रामुख्यानं ते काय या आंदोलनावर बोलणार आहेत किंवा ज्या मागण्यावर बोलणार आहेत त्यावर पुढचं जे उद्याची काही दिशा आहे आंदोलनाची ते ठरणार आहे त्यांनी सकारात्मक सगळ्या गोष्टी सांगितल्या त्याच्यात सगळी सकारात्मकता तद, दाखवली आणि पुढील काय उपाययोजना आहे किंवा आरोपी किती दिवसात पकडणार आहेत पुढील काय काय मागण्या कशा पूर्ण जाणार आहेत यावर जर चर्चा केली तर गावकरी प्रामुख्याने त्याच्यावर विचार करतील सर्वच लोक इथं सहभागी होणार आहेत इथं जे बसायची व्यवस्था आहे ज्या ठिकाणी आपण बसतोय तर तिथं जेवढे लोक बसतील तेवढे लोक तर इथं बसणार आहेत परंतु म्हणजे मला जास्त त्याच्यातलं जा माहीत नाही गावकऱ्यांनी जे नियोजन केलंय त्याच्यात काही साखळी पद्धतीनं पण आंदोलनाची दिशा असेल दे असं देखील मला म्हणजे कळतंय तर त्यामुळे जिथे इथं जेवढी व्यवस्था ते आहे तेवढे लोक इथं टाइम बसतील पाटील असतील किंवा राजकीय नाही समाज सर्व घटकातील लोक समाज समावेश असणार आहे या आंदोलनात परंतु असा काही कोणाचा निरोप नाहीये किंवा समजा आम्हाला आंदोलन करताना गावकरी आणि कुटुंबीय यापुरतंच आम्ही म्हणजे घोषणा केलेली आहे पण जे सहभागी होणार आहेत या ज्या आपल्या न्यायाच्या लढ्यामध्ये विविध घटक आहेत तेच प्रत्यक्ष सहभागी होतील आणि त्यांचा सहभाग देखील आम्ही नंदू आणि पुढील आंदोलन हे चालू ठेव उद्या मसा जो गाव चालू राहणार आहे का बंद राहणार हा गाव चालू राहील बस स्टँड वगैरे चालू राहील त्याच्यावर ते, ते बंद करायचं म्हणजे काही निर्णय झालेला नाही कारण ना अन्न त्याग आंदोलन करताना इथं जेवढी व्यवस्था आहे बसायची तेवढे याच ठिकाणी खर तर चार दिवस झालेली बैठक घेतली होती मात्र सरकारकडून काही हालचाली झाल्या कुठलं शिष्टमंडळ मुंबई नाही नाही कुठलंही शिष्टमंडळ नाही किंवा कुठलंही काही त्याच्यात पुढं या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहत नाही असं म्हणता येईल नाही तसं नाही मानता येणार त्यांचं काही रणनीती असेल आपण आपलं जे न्यायाची भूमिका आहे आपण मांडतोय न्याय देयची भूमिका ते मांडतायत त्यांच्याकडे काय प्लॅनिंग आहे ते आपण त्याच्यावर नाही बोलू शकत आपण आपल्या प्लॅनिंग वर, ते वर बोलू शकतो की आपण उद्या अन्न त्याग आंदोलन करतोय गावकरी आणि मी त्यावर आपण बोलू त्यांना जे काही त्यांचं नियोजन आहे ते समोर येईल त्यांचं जे काही माहिती आहे त्यांच्याकडे जे काही त्यांना यावर जे काही मार्ग काढलाय यावर काही त्यांनी सोल्युशन काढलंय ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये एक दोन दिवसात दिसेल जर एसपीनी गावकऱ्यांची किंवा तुमची समजूत काढली तर उद्याचं आंदोलन हे स्थगित होऊ शकत गावकरी ठरवतील ते मी त्या जे गावकऱ्यांना घेतलेला निर्णय त्याच्यामध्ये माझा सहभाग असेल मी त्याला विरोध करणार नाही जे आणि गावकरी आहेत ते ठरवतील त्यावर मी सहमत असेल ते म्हंटले ते होते की भेट त्यांचा निरोप नाही आला पण दुपारनंतर त्यांचा निरोप येऊ शकतो आला तर आम्हाला ते पण एक लक्षात येईल की काय ते मुख्यमंत्री साहेबांचं काय म्हणणं आहे किंवा त्यांना काय माहिती दिलेली आहे सगळी इथल्या प्रशासनानं किंवा इथल्या ज्या समिती आहेत त्यांनी पी कडून एस पी ला काय मुंबईहून आदेश आले किंवा काही माहिती भेटली म्हणून तुम्हाला आम्हाला अधिक रात्री त्याची माहिती नाहीये तिथे गेल्यानंतर आम्हाला त्यांच्याकडून जे त्यांनी बोलवलंय त्यावर आम्ही जातोय आम्हाला त्यांना कुणी काही सांगितलंय यावर आम्हाला कुठली माहिती सबस्क्राईब नेस्टेल अपडेट